अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितीच आहे की येत्या सोमवारी श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. अतिशय पवित्र असा हा आपला श्रावण महिना आहे आणि त्या श्रावण महिन्याची सुरुवातीच्या पहिल्याच सोमवारी आपला जो पहिला श्रावणी सोमवार आहे तो आलेला आहे, म्हणजेच 5 ऑगस्टला. आणि त्या 5 ऑगस्ट या श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी अभिषेक कसा करावा, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत जेणेकरून आपल्याला म्हणजे कोणत्या सेवा करता येईल ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोतच. त्याचबरोबर आपल्याला अभिषेक करताना कुठले मंत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि शिवामूठ कशी वहावी आपल्याला प्रत्येक श्रावणी सोमवारी, ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मंडळीनो, येत्या 5 ऑगस्टला आपला श्रावणी सोमवार सुरू होईल आणि आपल्याला मी सुरुवातीला सांगू इच्छिते की या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत, म्हणजे प्रत्येक श्रावणी सोमवारी किंवा तुम्ही श्रावण पूर्ण महिनाभर सुद्धा त्या सेवा करू शकता. आणि जो काही मी अभिषेक आज दाखवणार आहे तुम्हाला पूजा मांडणी, तुम्ही श्रावण महिना म्हणजे असं नाही की बा 5 श्रावण सोमवार आले आहेत यंदा, अतिशय दुर्लभ योग असा आहे, त्यामुळे आपल्याला फक्त 5 श्रावणी सोमवारीच ही पूजा किंवा अभिषेक करायचा नाही आहे, तर तुम्ही महिनाभर, श्रावण महिनाभर तुम्ही ही सेवा करू शकता, अभिषेक करू शकता आणि त्या सेवा ज्या सांगणार आहेत त्या पण करू शकता. तर आपल्याला प्रत्येक श्रावणी सोमवारी किंवा श्रावण महिनाभर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही त्या दिवशी स्तोत्रमंत्र म्हणजे अभिषेक करताना काही स्तोत्रमंत्र आहेत ते तर तुम्हाला कळेलच पुढे जाऊन तुम्हाला, पण या दिवशी विशेष सेवा म्हणजेच काय, तुम्ही रुद्रपठन प्राकृतमध्ये किंवा संस्कृतमध्ये तुम्ही करू शकता, मोठ्या आवाजामध्ये, शुद्ध भाषेमध्ये. त्याचबरोबर या दिवशी शिवलीलामृतांचं जर तुम्ही पारायण केलं, सोमवारपासून सुरुवात केली तर अतिशय उत्तम असेल. त्याचबरोबर शिवलीलामृतांचा 11वा अध्याय सुद्धा या दिवशी वाचायला विसरू नका, कारण की खूप मोठी म्हणतात की बा खूप मोठं त्याचं फलप्राप्ती मिळत असते. शिवलीलामृत हे तुम्हाला 14 अध्याय 15 अध्यायाचं असतं, त्याचं एक पारायण जर आठवडाभरात करता आलं ते करा, किंवा एका बैठकीत 15 अध्याय पूर्ण शिवलीलामृत जर पोथी वाचता आली ते सुद्धा अतिशय उत्तम असेल श्रावण सोमवारी. नाहीतर तुम्ही शिवलीलामृताचा 11वा जो अध्याय आहे ते तरी नक्कीच पठण करा. आणि त्या दिवशी श्रावण सोमवारी दिवशी या सेवा पूजा अभिषेक तर करायचा आहेतच, पण त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन पण करायचं आहे. तर ते नियमच म्हणजे काय, तर नक्कीच आपल्याला उपवास तर करायचा आहेच, पण त्याचबरोबर या दिवशी फक्त सेवा केली आपण उपवास धरला किंवा अभिषेक केला म्हणजे नाही, तर आपल्याला या दिवशी कुठल्याही गोष्टीचा आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं कोणाला म्हणजे आपल्यामुळे आपल्या तोंडातून काही वाईट शब्द कोणासाठी निघणार नाही किंवा घरामध्ये कुठल्याही प्रकारचं वातावरण खराब होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे त्याच्यासोबतच. तर आता आपण जास्त वेळ न घालवता नक्कीच पाहूयात की आता आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला अभिषेक कसा करायचा आहे ते आता आपण पुढे. तर आता आपण पाहणार आहोत पूजेची मांडणी. म्हणजे प्रत्येक सोमवारी श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक कसा करायचा आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महादेवाच्या पिंडीवरती शिवामूठ कशी व्हायची असते ते सुद्धा पाहणार आहोत. तर त्याबद्दल तुम्हाला आता मी मांडणी दाखवते. तर आता सर्वप्रथम आपण साहित्य बघूयात की काय काय घ्यायचं आहे. हे बघू शकता, इथे मी साहित्य घेतलेलं आहे. फुलं आहेत, बेलपत्र आहेत. आपण आता पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ ही शिवामूठ असल्यामुळे तांदूळ घेतलेले आहे थोडे. प्रसादासाठी तुम्ही दूध ठेवू शकता किंवा खडी साखर, साखर. त्याचबरोबर वस्त्रमाळ कापसाची, नंतर पांढरी फुलं जेवढी असतील किंवा गजरा ठेवला तरी चालेल. नंतर आपले भस्म जे आहे पांढरं भस्म ते लागेल किंवा अष्टगंध. हळद कुंकू महादेवाला लावत नसतात, कारण की महादेव आपले महादेव शंकर हे ते वैरागी असल्यामुळे त्यांना हळद कुंकू आपण वाहत नाहीत. एकतर भस्म किंवा अष्टगंध दोन्हीपैकी एकच लावायचं असतं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना सुरू व्हायच्या अगोदरच आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये ही गळती असायला हवी, अभिषेक पात्र ज्याला म्हणतो ते असायला पाहिजे, जे प्रत्येकाने आणून घ्या. अजून 2-3 दिवस आहेत आपल्याकडे, तर नक्कीच, कारण की अभिषेक पात्र जर असेल तर आपण आरामात व्यवस्थितपणे लक्ष देऊन एकाग्रतेने अभिषेक करू शकू. त्यामुळे अभिषेक पात्रसुद्धा आपल्याला जवळच्या केंद्रामध्ये किंवा आध्यात्मिक दुकानात तुम्हाला भेटून जाईल. तर अशा पद्धतीने साहित्य आहे. त्याचबरोबर आपल्याला अभिषेकासाठी जे काही पाहिजे आहे ते म्हणजे शुद्ध पिण्याचं पाणी आपल्याला एका तांब्यामध्ये घ्यायचं आहे, प्यायचं पाणीच घ्यायचं आहे. कारण की प्यायचे पाणी का अभिषेक करायचं मी तुम्हाला सांगेलच, कारण की ते जे अभिषेक होणार आहे महादेवाच्या पिंडीवर स्तोत्र मंत्र म्हणून आपण, तर ते जे साधं पाणी हे असणार आहे आता सुरुवातीला, पण ते अभिषेक केल्यानंतर एका टॉनिकप्रमाणे काम करेल जर आपण ते तीर्थ प्रत्येकाने घरातल्या व्यक्तीने घेतलं तर. तर ते कशासाठी उपयोगी ठरेल हे तीर्थ ते पण मी शेवटी सांगेल व्हिडिओच्या तुम्हाला. पण हे लोटा भरून तुम्हाला आधीच घेऊन ठेवायचं आहे पूजा सुरू व्हायच्या अगोदरच. तर त्याचप्रमाणे तुम्हाला इथे बघू शकता, तुम्ही पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. समई लावा, दिवा लावा, छोटा दिवा लावला तरी चालेल, धूप आपल्याला लावायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तांब्याचा जो आपलं ताट असं ते घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची आहे. आता तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड कधी पण आपल्या केंद्रातील मार्गदर्शनाप्रमाणे महादेवाची जी पिंड आहे ती नागविरहित असावी आणि नंदी विरहित असावी. म्हणजेच नाग काही काही पिंड असतात बघा महादेवाच्या, नाग पण सोबत असतो किंवा नंदी पण असतो, तर तशी पिंड ठेवायची नसते, देव्हाऱ्यामध्ये पूजायची नसते. तर आपल्याला साधी सिंपल ही अशी फक्त महादेवाची पिंड अशी असते ती एवढीच ठेवायची असते बस.
आणि त्याचबरोबर आपल्याला महादेवाची पिंड ही घरामध्ये ठेवताना, देवघरात ठेवताना किंवा अभिषेक करताना आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये उत्तर दिशा ज्या ठिकाणी आहे, ज्या बाजूला उत्तर दिशा येते त्या बाजूलाच तिची गळती असावी लागते. जी उत्तरती दिशा आहे म्हणजे आपण अभिषेक केल्यावर जे पाणी गळतं तिची जी गळतीची दिशा आहे ती उत्तर दिशेलाच पाहिजे असते. अशाप्रमाणेच आपल्या देवारात ती ठेवायची असते किंवा अभिषेक करताना ठेवायची असते. तर आता पाहू शकता इथे मी अभिषेकासाठी आता मी आधी तुम्हाला अभिषेक कसा करायचा आणि अभिषेक करताना कोणत्या मंत्र स्तोत्राचं पठण करायचं आहे ते पण तुम्हाला मी सांगत जाईल सोबतच. आता आपण बघूयात की अभिषेक कसा करायचा आहे ते. सर्वप्रथम आता आपल्याला अभिषेक करताना काय लागणार, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते गळती लागेल. आता अशी गळती जी आहे ती अशावरती ठेवायची आहे, म्हणून म्हणते की गळती आणून घ्या, कारण की पळीने पाणी टाकणे आणि इकडे आपल्याला भरपूर सारे स्तोत्र मंत्र पठण करायचे आहेत, त्यामुळे एकाग्रता लागणार आहे. आणि आपल्याला त्याचबरोबर एकाग्रतेने आपल्याला पाणी पण आपण कुठे टाकतो आहे, आपण जर जोडीने बसणार असाल तर एक जण वाचू शकतं, एक जण अभिषेक करू शकतं, पण त्याचबरोबर जर एकटे असाल तर तुम्हाला शक्य होणार नाही. पाणी टाकायचं कुठे, म्हणायचं कसं, एकाग्रता नाही लागणार. त्याच्यामुळे गळती आणली तर आपली व्यवस्थितपणे एकाग्रतेने आपली सेवा पूर्ण होईल. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकाल इथे आता उत्तर दिशा माझी या साईडला, त्यामुळे इकडे मी गळती केलेली आहे महादेवाच्या पिंडीची आणि त्याच्यावरती मी आता अभिषेक पात्र ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे याच्यावरती बघा, आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी भरून घेतलं, बघू शकत असाल तुम्ही, तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा पाण्याची धार अशी चालू राहते याच्यावरती, पिंडीवरती अशा प्रमाणे धार चालू राहते आणि आपण इकडे स्तोत्र मंत्र पठण करू शकतो आरामातपणे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही गळती आणून घ्या आणि आपले मंत्रस्तोत्र पठण करायचं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम आता मंत्रस्तोत्र कुठून पठण करायचं, सर्वप्रथम आपल्याला स्वामींचं स्तवन म्हणायचं आहे, एक माळ स्वामींची करायची आहे. अभिषेक असं चालू राहील, फक्त पाण्याकडे लक्ष ठेवायचं आहे, पाणी संपलं नाही पाहिजे एवढं लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. आणि दिवा प्रज्वलित पाहिजे, धूप प्रज्वलित पाहिजे. तर आता आपल्याला इकडे चालू आहे अभिषेक, म्हणजे पाणी गळतं आहे पिंडीवरती आणि इकडे आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं आहे, नंतर एक माळ स्वामींची करायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्यानंतर श्री सुक्तमचं, पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे एक एक वेळेस. नंतर रामरक्षा स्तोत्र जे आहे त्यातले फक्त 10 श्लोक जे आहे, पहिले 10 श्लोक ते तुम्हाला पठण करायचे आहे. त्यानंतर हात जोडून तुम्हाला म्हणायचं आहे, बाकीचे फक्त 10 श्लोकच आपल्याला अभिषेकासाठी बोलायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला रुद्र सगळ्यात महत्त्वाचं जे महादेवांना खूप जास्त प्रिय आहे ते रुद्र. आपण रुद्र जे आहे ते नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला भेटून जाईल, संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये पण आहे. तुम्हाला जी भाषा सोपी पडते त्या पद्धतीने तुम्ही ते नमक आणि चमक जे असतात त्याच्यामध्ये जे भाग असतात ते रुद्रपठण आपल्याला करायचं आहे. मोठ्या आवाजामध्ये रुद्रपठण घरामध्ये करा. एखाद्याला जर संस्कृत येत असेल तर मोठ्या आवाजात म्हणा, अतिशय उत्तम असेल. आणि मनोभावे श्रद्धेने ही सेवा करा. बघा तुम्हाला खरंच महादेवांचा आशीर्वाद तर सोबत राहीलच, पण नक्कीच त्या सेवेची पण खूप जास्त फळप्राप्ती मिळेल. तर त्याप्रमाणे तुम्हाला रुद्र म्हणायचं आहे, संस्कृत किंवा प्राकृतमध्ये तुम्हाला ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत ते तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जातील. तर रुद्र बोलायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र एकदा एक वेळेस म्हणायचं आहे. त्यानंतर शिवकवच स्तोत्र आहे ते सुद्धा तुम्हाला एक वेळेस बोलायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र एक माळ करता आली तर अतिशय उत्तम, किंवा 11 वेळेस तरी पठण करा किंवा 108 वेळेस, म्हणजेच एक माळ आपल्याला अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्र म्हणजेच काय, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षी मामृतार्थ, असा हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस किंवा एक माळ करता आला तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक स्तोत्रम पण म्हणायचं आहे. एक वेळेस म्हणा, 11 वेळेस म्हणा, जास्तीत जास्त वेळेस म्हणा, खूप जास्त फलश्रुती देणारे हे सगळे स्तोत्र मंत्र आहेत. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला हे सगळे स्तोत्र मंत्र त्यावेळेस म्हणजे सोमवारी, प्रत्येक सोमवारी किंवा तुम्ही महिनाभर जरी अख्खा पूर्ण श्रावण महिना जरी तुम्ही ह्या स्तोत्र मंत्राने जर अभिषेक रोज केला, जास्त वेळ लागत नाही. मी खरं सांगते, एक 30 ते 35 मिनिटं तुम्ही घेऊन चला. जर तुम्हाला जर हळूहळू वाचायला वेळ लागेल फक्त, बाकी कशालाच वेळ लागणार नाही. त्यानंतर आपली जी काही रोजची पूजा असते महादेवांची, बेलपत्र, फूल अर्पण करणे, भस्म लावणे, या सगळे आपण लवकर करू शकतो. पण हे जर तुम्ही महिनाभर, श्रावण महिनाभर जर पूर्णपणे केला तर खरंच सांगते खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला त्याची फलश्रुती मिळेल. तर आता आपल्याला तुम्हाला कळालं आहे की अभिषेक करताना आपल्याला कोणते मंत्र स्तोत्र पठण करायचं आहे. आता आपण यानंतर बघूया की आपल्याला काय काय अर्पण करायचं आहे महादेवाच्या पिंडीवरती. आता आपल्याला मी ते जे अभिषेकाचं जे पाणी आहे ते काढून घेतलं बाजूला. आता आपल्याला काय करायचं आहे, महादेवाची पिंड तामणात ठेवण्या अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ त्यांना आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला महादेवाची पिंड जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेकडे गळती करून ठेवायची आहे अशा पद्धतीने. हे ठेवल्यानंतर आता आपल्याला हळद कुंकू व्हायचं नाही आहे महादेवाच्या पिंडीला, कारण की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महादेव शंकर जे आहे ते वैरागी होते, त्यामुळे त्यांना भस्म किंवा अष्टगंध चालतो. तुमच्याकडे जर अष्टगंध असेल तर अष्टगंध लावा किंवा तुमच्याकडे भस्म असेल तर भस्मसुद्धा लावू शकता. असं 3 बोटाने तुम्हाला भस्म घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला असं 3 ह्याने तुम्हाला लावायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ते लावून घ्यायचं आहे. ते लावल्यानंतर तुम्हाला त्यांच्यावरती वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. छोटीशी वस्त्रमाळ करून घ्या, ती अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जेवढी तुमच्याकडे फुलं भेटतील त्यातल्या त्यात तुम्हाला पांढरी फुलं जर भेटली तर अतिशयच उत्तम. तर पांढरी फुलं तुम्हाला इथे ठेवून घ्यायची आहेत. वेगवेगळ्या प्रकारची जरी भेटली तरी चालेल, जी अवेलेबल असेल तुमच्याकडे ती सगळी फुलं इथे ठेवून घ्यायची आहेत तुम्हाला.
आता यानंतर तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे. बेलपत्र कसं असावं आणि कसं अर्पण करायचं ते पण खूप महत्त्वपूर्ण आहे. बेलपत्र कधीही 3 पानांचं असावं, तुटलेलं पान अर्धवट तुटलेलं नसावं, पूर्ण अख्खे पानं असलेले आणि कुठेही दुभंगलेलं नसावं, कीड लागलेली तुटलेलं बिलकुल नसावं. पूर्ण अख्खं स्वच्छ हिरवगार पान असलेलंच घ्यायचं आहे, वाळलेलं पानसुद्धा घ्यायचं नाही आहे महादेवांना अर्पण करताना. आणि अर्पण करताना आपला जो देठ आहे तो देठ थोडासा तोडून घ्यायचा आहे, खालचा भाग तोडून घ्यायचा आणि हा जो बेलपत्र आहे ते पालथं आपल्याला महादेवाच्या पिंडीवर व्हायचं असतं. आणि ही सगळी पूजा करत असताना आपल्याला सुरुवातीपासून म्हणजे स्तोत्रमंत्र चालू आहे तोपर्यंत ठीक आहे, पण नंतर आपण जे काही फुलं वाहतो आहे सगळ्या गोष्टी करतो त्यावेळेस आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला सगळ्या विधी करायचे आहेत. बेलपत्र वाहणे असेल किंवा सगळ्या गोष्टी करणे असेल ते आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र पठण करत करत पण हे तुम्ही अर्पण करू शकता. तर आता आपल्याला तुम्ही एक पत्र व्हा, विषम संख्येमध्ये बेलपत्र व्हायचे असतात. 1 वहा, 3 वहा, 5 वहा, 7 वहा किंवा 11 वाहू शकता तुम्ही बेलपत्र. आणि आता आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला बेलपत्र वाहताना अष्टोत्तर नामावली जी आहे, शिवअष्टोत्तर नामावली 108 जी नावं आहे ती नित्यसेवेच्या पोथीत दिलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला जर 108 बेलपत्र जर भेटली तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक पानाला ते एक एक नाव घेऊन तुम्हाला बेलपत्र व्हायचं आहे, तसं पण तुम्ही करू शकता. जर नाहीच भेटली तर आपल्याला 2 भेटली, समजा आपल्याला 3 भेटली तर 3 अर्पण करा आणि तिसऱ्या पानाला तुम्ही काय करायचं आहे, जी उरलेली नावं आहेत पहिले 3 वेळेस नाव घ्यायची आपली त्या अष्टोत्तर नामामधली आणि त्यानंतर बाकीची जी नावं आहेत ती तिसरं पान आपण अर्पण असं प्रत्येक वेळेस जे उरलेली नावं आहेत ते प्रत्येक वेळेस नाव घेताना असं करत करत आपल्याला शेवटचं पान फिरवायचं आहे आणि शेवटी 108 नावं झाले की हे पान आपल्याला पूर्ण इथं अर्पण करून द्यायचं आहे महादेवाच्या पिंडीवरती. अशा पद्धतीने तुम्ही बेलपत्र 108 वेळेस अर्पण करू शकता अष्टोत्तर नामावली म्हणत. हे सगळ्या गोष्टी आता इथं ते म्हणजेच काय, आता शिवामूठ कशी व्हायची सगळ्यात महत्त्वाचं. तर पहिल्या सोमवारी श्रावण सोमवारी आपली जी आहे ती तांदळाची शिवामूठ आहे, त्याच्यामुळे आपल्याला तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तांदूळ कोरडे व्हायचे नाहीत आपल्या शिवामूठ आपल्याला तांदळाची, तर थोडंसं ओलं करून तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला तिथे वाहायचे आहेत. आणि तांदूळ म्हणजे शिवामूठ वाहताना सुद्धा आपल्याला एक मंत्र बोलायचा, तो मंत्र काय आहे तो पण मी सांगते आणि त्या स्क्रीनवर पण तुम्हाला तो लिहून देईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही शिवामूठ अशी पद्धतीने तुम्हाला वाहायची आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा पद्धतीने शिवामूठ इथे वाहिल्यानंतर आपल्याला आता मंत्र कोणता बोलायचा तो मी तुम्हाला सांगते आता. तर आता आपल्याला आपण ती तांदळाची शिवामूठ वाहिलेली आहे, थोडीशी तांदूळ ओले करून आता आपल्याला मंत्र कोणता बोलायचा तो तुम्हाला सांगते मी. शिवामूठ वाहतानाच तो मंत्र बोलायचा आहे. तर शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर ननंद जावा, भ्रतारांना आवडतीची आवडती कर रे देवा, असा हा मंत्र आहे. तुम्हाला तर मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे स्क्रीनवर सुद्धा तो देऊन देईल. तर हा मंत्र प्रत्येक सोमवारी आपल्याला शिवामूठ वाहताना तो म्हणायचा आहे प्रत्येकाने. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला प्रत्येक सोमवारी महादेवांची अभिषेक करून आपल्याला शिवामूठ वाहून त्या दिवशी अशा प्रकारे सागर संगीत शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी आपण महादेवाची म्हणजे श्रावणी सोमवार हे जी सेवा आहे ती पूर्ण करू शकतो. आणि त्याचबरोबर ही जी अभिषेकाची जी काही सेवा आहे ती सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून पहाटेपासून ते तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. असं नाही की सकाळीच झाली पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही दुपारी पण करू शकता किंवा प्रदोष काळ सगळ्यात अतिशय प्रिय महादेवांना जो काळ आहे प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळचा काळ, त्यावेळेस जर ही सेवा केली तर अतिशय उत्तम, त्यावेळेसुद्धा खूप छान तुम्हाला त्याची फलप्राप्ती मिळेल. असं नका समजू की सकाळीच करायचं आहे, त्याच्यामुळे धावपळ करण्यात काही अर्थ नाही. जेव्हा दिवसभरामध्ये वेळ भेटेल त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे ही सेवा आणि अभिषेक आणि शिवामूठ वाहू शकता. आता अजून एक गोष्ट म्हणजे काय, आता मी तुम्हाला सुरुवातीला बोलली होती की आपल्याला प्यायचं पाणीच का घ्यायचं आहे अभिषेकासाठी तांब्यामध्ये, कारण की आपण तुम्ही अगोदर जर तुम्हाला महादेवांना जर आपल्याला मंत्रस्तोत्राचा अभिषेक करण्या अगोदर जर दुधाने, पंचामृताने, दह्याने जर अभिषेक करायचा असेल तर करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही करू शकता. पण जे काही आपण जे मंत्रस्तोत्र म्हणून जे आपण रुद्रपठण असेल, शिवमहिम्न असेल, ते पठण करून जर आपण जे अभिषेक करणार आहे त्यावेळी फक्त शुद्ध पिण्याचे पाणीच घ्या तुम्ही, कारण की आपल्याला ते जे तीर्थ आहे अभिषेक झाल्यानंतर, स्तोत्र मंत्राचा अभिषेक झाल्यानंतर ते तीर्थ काय काय करू शकतं आपल्या आयुष्यामध्ये ते मी तुम्हाला सांगते. तर नक्कीच तुम्हाला जी काय आता आपण सेवा प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्हाला सांगितली कशा पद्धतीने करायची आहे अभिषेक स्तोत्र मंत्र, तर त्याची जी सेवेची फलश्रुती जी आहे ती म्हणजेच काय, तर ह्याने या त्या तीर्थाने काय होणार आहे, तर व्यसनी माणसांना दिल्यास व्यसनमुक्त होऊ शकतं. ही सेवा तुम्ही फक्त श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यातच नाही तर वर्षभरामध्ये कधीही करू शकता. संकल्पयुक्त 40 दिवस तुम्ही ही अभिषेकाची सेवा करा. रुद्र पठण असेल किंवा शिवमहिम्न स्तोत्राचं पठण असेल, 40 दिवस मनोभावे श्रद्धेने रोज करा. आणि ते तीर्थ जर व्यसनी माणसाला, घरातल्या एखाद्या आजारी व्यक्तीला जर दिलं तर नक्कीच सुंठे वाचून खोकला जाईल, इतकं हे प्रभावी सेवा आणि ते अभिषेकाचं तीर्थ असणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे जे तीर्थ आहे ते घरातल्या व्यसनी माणसांना द्या तुम्ही, त्याने सुद्धा त्यांना फरक पडेल, व्यसनमुक्त ते होतील 40 दिवस कंटिन्यू दिलं तर. त्याचबरोबर रुद्र पठण करून आपण ज्यावेळेस अभिषेक करतो तर रुद्र हा सर्व ग्रहांचा अधिपती आहे, म्हणून ही सेवा केल्याने कुंडलीतील दोष कमी होतात. त्याचबरोबर ह्या आपल्या महादेवाच्या पिंडीवर अभिषेक केल्याने शास्त्रोक्त पद्धतीने अशा प्रकारे पितृदोष सुद्धा कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर मनोवांछित संततीसाठी सुद्धा जर तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा केली विनंती केली महादेवांना आणि जर ही सेवा अभिषेकाची केली ते जे तीर्थ आहे जर तुम्ही मनोभावे श्रद्धेने व्यवस्थित नियमितपणे जर घेतलं तर तुम्हाला मनोवांछित संततीसुद्धा प्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर घरातील व्यक्तींना किंवा घरामध्ये जर काही बाहेर बाधा असेल, संबंध बाधा असेल, दुर्धर आजार असतील जे बरेच होत नाही आहेत, कायमस्वरूपी खूप कंटाळून गेले आहात, तर नक्कीच त्या तीर्थाने तुम्हाला आणि या सेवेने तुम्हाला नक्की 100% नाही 1000% फरक पडणार आहे. तर अशा प्रकारे निरोगी माणसाने, मी खरंच सांगते, श्रावण महिना आहे म्हणूनच नाही, तुम्ही वर्षभरामध्ये किंवा नियमितपणे जरी सुद्धा किंवा प्रत्येक सोमवारी जर अशा पद्धतीने तुम्ही जर अभिषेक करून तिथे तीर्थ घेतलं घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, तर आयुष्यात कधीच कुठला आजार त्याला आयुष्यभर होणार नाही, असे आपले परमपूज्य गुरुमाऊलींचंच वाक्य आहे. त्याच्यामुळे साधीसुधी सेवा समजू नका. म्हणजे काही श्रावण महिना लागला, श्रावण सोमवारी उपवास केला, आपण करायचं म्हणून करायचं म्हणून अभिषेक केला असं नका समजू. तर या सेवेची फलश्रुती खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्याचं गांभीर्य समजून घ्या. आणि काही साहित्य लागत नाही, बघू शकता फक्त फुलं, बेलपत्र आपल्याला फक्त लागतं, काय तर विभूती लागते, आपलं अष्टगंध लागतो, भस्म लागतं आणि शिवामूठ जी आहे ती शिवामूठ व्हायची असते बस. आणि प्यायचं पाणी अभिषेकाला, जास्त काही साहित्य पण नाही लागत आपल्याला. तर अशा पद्धतीने अभिषेक घरच्या घरी शास्त्र पद्धतीने करा. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आता आपल्याला प्रत्येक श्रावण सोमवारच्या दिवशी किंवा श्रावण महिनाभर आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीने घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक कसा करू शकतो, शिवामूठ कशी व्हायची आणि शिवामूठ वाहताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे, नैवेद्य काय दाखवायचं ते संपूर्ण माहिती तुम्हाला आता इथे या व्हिडिओमध्ये कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.